वाडा भिवंडी रस्त्यावर गॅस पाईपलाईन टाकण्याचं काम हे जोराने सुरू आहे. मात्र हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं आहे, चुकीच्या पद्धतीने चाललेलं आहे. लोकांच्या अनेक तक्रारी आहेत. काही राजकीय पक्षांनी, संघटनांनी आंदोलनाचा इशाराही दिलेला आहे आणि तरी सुद्धा हे काम रेटून नेलं जात आहे. आणि म्हणून नेमकं हे काम कुणाचं आहे, कोण करतंय आणि अटी शर्ती काय हे आपण पाहूया. त्या संदर्भात माहिती घेतल्यानंतर हे काम गुजरात गॅस लिमिटेड अहमदाबाद या कंपनीने आहे. या कंपनीने जे PWDच्या रस्त्याच्या लगत काम सुरू केल्याने त्यांनी करार केलेला आहे PWDशी. PWDच्या करारामध्ये स्पष्टपणे त्यांनी काही नियम आणि अटी टाकलेल्या आहेत. मात्र या कुठल्याही नियम अटीचा पालन ही कंपनी करताना दिसत नाहीये. जे आपल्याकडे काय होतं, एखादी कंपनी आली की आपल्याकडले काही ठेकेदार, काही दलाल त्यांना मदत करण्यासाठी जातात आणि त्यांच्या माध्यमातून ही कामं करून घेतली जातात आणि मग ती निकृष्ट दर्जाची होतात. आणि म्हणून कंपनीने याची दखल घेणं गरजेचं आहे. तर सगळ्या नागरिकांना समजावं की हे काम कशा प्रकारे असावं, कारण आपल्या रस्त्यावरनं, आपल्या गावावरनं ही गॅस पाईपलाईन जाते आणि गॅस पाईपलाईनचं उद्या काय झालं तर गावांना धोका होऊ शकतो. आणि म्हणूनच ही पाईपलाईन नियमाप्रमाणे जावी आणि त्याचबरोबर रस्त्याचेही ज्या पद्धतीने आता खोदकाम सुरू आहे, हे अत्यंत बेदरकारपणे हे गॅस लाईनवाले रस्ता खोदतायत आणि जे काही नियम आहेत, ज्या काही अटी आहेत, त्या कुठल्याही न पाळता ते तसाच रस्ता टाकून पुढे जात आहेत. आणि म्हणून नियम अटी काय आहेत ते मी वाचून दाखवतोय. तर सगळ्या नागरिकांनी जर दक्षता घेतली, त्यांच्यावर जर लक्ष ठेवलं तर हा रस्ता पूर्ववत होईल आणि गॅस लाईन ही चांगल्या प्रकारे जाऊ शकते. तर पहिला नियम काय, म्हणजे नियम खूप आहेत पण ज्याच्या आपल्या माहितीसाठी चांगले नियम आहेत ते स्वतः सांगतोय की रस्ता छेदून रस्त्याच्या मध्यापासून 15 मीटर अंतरावर जमिनीच्या पातळीपासून 2 मीटर खोलीमध्ये, म्हणजे जमिनीच्या आतमध्ये 2 मीटर खोदायचं आहे आणि 2 मीटर खोदून त्याच्यामध्ये ही गॅस पाईपलाईन टाकायची आहे आणि रस्त्याच्या मध्यापासून 15 मीटर अंतरावर यांनी चक्क डांबरी रस्ते खोदलेले आहेत, जिथे कॉन्क्रिटीकरण आहे ते रस्ते खोदलेले आहेत, त्याच्या साईडलाच हे रस्ते त्यांनी खोदून टाकले आहेत. तसं न करता 15 मीटर अंतरावरच ही गॅस पाईपलाईन टाकायची आहे. दुसरं त्यांनी सांगितलेलं आहे की रस्त्याच्या खालून 10 इंची व्यासाच्या केसिंग पाईप मधूनच ही लाईन सुरक्षितपणे जावी. तर पाईप 10 इंची आहे का ते बघणं गरजेचं आहे. त्याचबरोबर खोदलेल्या चरामध्ये पाईप टाकल्यानंतर तो चर मोठ्या अथवा लहान क्रश मेटलने भरण्यात यावा.
म्हणजे एकदा का पाईप टाकला की तुम्ही लहान किंवा मोठी क्रश मेटल जी आहे ती टाकण्यात यावी, मातीचा वापर करू नये असं स्पष्ट सांगितलेलं आहे. इथे मात्र चक्क हे सगळेच चर मातीने भरले जात आहेत, मुरूम भरला जातोय. आता तसं न करता स्पष्टपणे त्याच्यामध्ये लिहिलंय की मोठ्या वा लहान क्रश मेटलने रस्ता पूर्ववत करून तुम्हाला द्यायचा आहे, ही जबाबदारी कंपनीची राहणार आहे. त्यानंतर ते पुढे लिहित आहेत, गॅस पाईपलाईन ज्या ठिकाणी रस्त्यांना छेदून जाते त्या ठिकाणी होरिजेंटल बोअर करून केसिंग पाईप टाकण्यात यावा. मात्र तेही केलं जात नाहीये. त्याच्यानंतर रस्त्याच्या गॅस पाईपलाईन टाकण्याच्या कामास सुरुवात करण्यापूर्वी कामाच्या ठिकाणापासून दोन्ही दिशेला 100 मीटर अंतरावर सावधानतेच्या इशाऱ्याचे फलक हे वापरण्यात यावेत. रात्रीच्या वेळेस काम सुरू असल्यास तंत्रज्ञानासह रात्रभर तेवत राहणारा लाल प्रकाश झोनचा दिवा लावण्याची व्यवस्था कंपनीने करावी. म्हणजे अशा प्रकारची कुठल्याही प्रकारची सुरक्षितता या कंपनीने घेतलेली नाही. रस्त्याचा पृष्ठभाग हा गॅस पाईपलाईनने खोदला असता मोकळा होऊन पोकळी निर्माण झालेली असल्यास पाईप टाकलेल्या व्यतिरिक्त इतर भागामध्ये संबंधित कंपनीने स्वखर्चाने सिमेंट कॉन्क्रीट अथवा तत्सम समांतर पातळीचे बांधकाम साहित्याने भराव करण्यात यावा. जे रस्ता त्यांना जसा आहे तसा, म्हणजे सिमेंट कॉन्क्रीट असेल तर सिमेंट कॉन्क्रीटचा, डांबरी असेल तर डांबरी, हा पूर्ववत करून त्यांना द्यायचा आहे. आता बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारे त्यांनी काम केलेलं नाही. लक्षात घ्यायचं आहे ग्रामस्थांनी की गॅस लाईन जात आहे, उद्या काही इथे जर प्रकार झाले तर गावांना धोका होऊ शकतो. आपण ज्या रस्त्यावरून प्रवास करतो ते रस्तेही आता धोकादायक करून ठेवले आहेत, कधी मध्येच खोदलेले आहेत, रस्त्याला साईडला खोदलेले आहेत आणि साईडला खोदल्यानंतर तिथे फक्त माती टाकलेली आहे. आणि ज्या ठिकाणी काम चालू असतं त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची नियमानुसार सुरक्षितता नाही आहे आणि म्हणून गॅस कंपनीने याची दखल घ्यावी आणि नागरिकांनीही आता सावध राहून काम चांगल्या प्रकारे करून घ्यावं.